शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगाचे बनावट प्रमाणपत्र व UDID card सादर केल्याप्रकरणी दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले. सदरील कारवाई प्रशांत गायकवाड, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद अहमदनगर यांनी केली. तर संपूर्ण जिल्ह्यात याचे मोठे रॅकेट असून त्याची आम्ही सखोल चौकशी करणार आहे, प्रशांत गायकवाड यांची प्रतिक्रिया. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
नमस्कार, मी प्रशांत गायकवाड, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद अहिल्यानगर. या कार्यालयामार्फत दिव्यांग कल्याणाच्या योजना राबवल्या जातात. यामध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल नावाची योजना आमच्याकडे राबवली जाते. तर जुलै महिन्यामध्ये या योजनेसाठी दोन व्यक्तींनी आपल्याकडे अर्ज दाखल केला आहे आणि अर्ज दाखल केल्यानंतर आम्हाला त्यामध्ये थोडी शंका वाटली. त्यानंतर आम्ही ऑनलाईन चेक केले असता त्यामध्ये थोडं डाऊटफुल वाटल्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने श्री संतोष रतन खरड, देवटाकळी, तालुका शेवगाव व श्री अनिस युनुस सय्यद, राहणार देवटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या दोन उमेदवारांचे किंवा लाभार्थ्यांचे UDID card आम्ही सिव्हिल सर्जन यांच्याकडे तपासणीसाठी दिले व त्यानंतर तपासणी करून आल्यानंतर त्यांचा अहवाल आमच्याकडे आलेला आहे. त्यामध्ये श्री संतोष खरड यांचं फक्त केवळ 60% अपंग असून UDID केवळ 7% आहे आणि त्यांनी डुप्लिकेट ते कार्ड तयार केलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे अनिस युनुस सय्यद यांनी देखील 40%चं बनावट प्रमाणपत्र घेतलेलं आहे, परंतु पोर्टलमध्ये यांचं ओरिजिनल UDID certificate नाही. याचा अर्थ हे दोघांनी देखील शासनाची दिशाभूल केलेली आहे आणि शासनाच्या योजनेचा फायदा घेण्याचं गैरकृत्य केलेलं आहे. या उद्देशाने जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण या नात्याने व दिव्यांग कल्याण पुनर्वसनाच्या हेतूने आम्ही या दोघं लाभार्थ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे केलेली आहे. यापुढे तपास माननीय पोलीस अधिकारी करत आहेत. त्याचं जे काही येईल ते आम्ही लवकरच प्रसारमाध्यमांसमोर आणू. धन्यवाद.
पुन्हा आपण जनतेला संवाद.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अन्वये दिव्यांगांच्या ज्या काही योजना आहेत त्या मूळ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठीच हे कार्यालय आहे. त्यामुळे कुठल्याही लाभार्थ्याने कोणत्याही वाममार्गाचा उपयोग करून खोट्याचं खरं करू नये किंवा खऱ्याचं खोटं करू नये, यासाठी दंडाची नियमावली आहे आणि त्यावरती पुणे गुन्हे दाखल करू नये आणि मी लक्ष ठेवून आहोत. खऱ्या लाभार्थ्याला न्याय दिला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत ह्या योजना गेल्या पाहिजे, यासाठी शासन आणि आम्ही अहोरात्र कटिबद्ध आहोत. धन्यवाद.